श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कासव ठेवले तर आयुष्य कसे बदलते? मित्रांनो, आपल्या जीवनात प्रत्येकाला सुख, समृद्धी, पैसा, कीर्ती, आरोग्य आणि मानसिक शांतता हवी असते. परंतु अनेक वेळा आपल्याला प्रयत्न करूनही अपेक्षित फळ मिळत नाही. घरामध्ये वादविवाद, अनावश्यक खर्च, अचानक आजारपण, नोकरीत अडथळे किंवा व्यवसायात तोटा अशा समस्या सतत सतत उद्भवतात. आपण विचार करतो की नशिबात असेच लिहिलेले आहे का? पण वास्तुशास्त्र, फेंगशुई आणि प्राचीन ग्रंथमध्ये सांगतात की आपल्या आयुष्यात येणाऱ्या सुखदुःखामागे वातावरण, ऊर्जा आणि निसर्गाशी असलेले संबंध हे कारणीभूत असतात. या ऊर्जेला संतुलित करण्यासाठी आणि नशिबाला साथ देण्यासाठी काही प्रतिकात्मक वस्तूंचे प्रचंड महत्त्व आहे. त्यातले एक शक्तिशाली आणि दिव्य प्रतीक म्हणजे कासव. प्राचीन काळापासून दीर्घायुष्य, अमरत्व, स्थैर्य, आरोग्य आणि संपत्तीचे प्रतीक मानले गेले आहे. हिंदू धर्म, बौद्ध धर्म, फेंगशुई आणि जगभरातील अनेक परंपरांमध्ये कासवाला विशेष स्थान आहे. आपल्या घरात किंवा दुकानात कासव ठेवले तर ते वातावरणातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार करते असे मानले जाते. कासवाचे आयुष्य खूप मोठे असते. ते शांत, संयमी आणि स्थिर असते. त्यामुळे जिथे कासव ठेवले जाते तिथे स्थैर्य, शांतता, आरोग्य, दीर्घायुष्य आणि संपत्ती कायम राहते. हिंदू धर्मात कासवाला विशेष महत्त्व आहे. भगवान विष्णूने आपल्या दुसऱ्या अवतारात कर्मावतार घेतला होता. समुद्र मंथनावेळी भगवान विष्णूंनी आपल्या पाठीवर मंदार पर्वत उचलून देवदानवांना मदत केली होती. म्हणूनच कासव हे आधारशक्ती आणि सहनशीलतेचे प्रतीक आहे. त्यामुळे कासव ठेवले तर ते घर किंवा कार्यालयाला एक मजबूत आधार देते आणि सर्व अडथळे दूर होतात. फेंगशुईनुसार कासव म्हणजे चार पवित्र प्राण्यांपैकी एक. हे चार प्राणी म्हणजे कासव, ड्रॅगन, फिनिक्स आणि वाघ. त्यात कासवाला उत्तरेकडील रक्षणाकर्ता मानले आहे. त्यामुळे जर तुम्ही घरात किंवा ऑफिसमध्ये कासव ठेवले तर ते नकारात्मक ऊर्जेपासून तुमचे रक्षण करते. तसेच उत्तरेकडील दिशेला कासव ठेवल्यास करिअरमध्ये प्रगती, नोकरी स्थैर्य आणि आर्थिक वाढ होते. कासवाचे महत्त्व फक्त धार्मिक किंवा वास्तुशास्त्रीय नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही पाहिले तर त्याचे प्रतीक खूप सकारात्मक आहे. कासव ज्या वातावरणात असतो ते स्वच्छ ठेवतो. त्याचे जीवनशैली संयमाने आणि दीर्घकाळ टिकणारी असते. त्यामुळे घरात कासव ठेवले तर मनुष्याच्या जीवनात संयम, दीर्घायुष्य आणि शांती येते असे अनुभव अनेकांनी सांगितले आहेत. आता पाहूया घरात कासव ठेवले तर नेमके काय फायदे होतात. पहिला फायदा म्हणजे स्थैर्य. अनेक लोकांच्या आयुष्यात स्थैर्य नसते. नोकरी टिकत नाही, व्यवसायात चढ उतार येतात, वैवाहिक आयुष्यात सतत वादविवाद होतात. अशा लोकांनी घरात धातूचे किंवा स्फटिकाचे कासव ठेवले तर हळूहळू आयुष्यात स्थैर्य होते. दुसरा फायदा म्हणजे आर्थिक समृद्धी. जर तुम्हाला पैशाची कमतरता जाणवत असेल, सतत खर्च होत असेल, बचत होत नसेल तर घरात पितळी कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. हे कासव उत्तरेकडील दिशेला पाण्याच्या भांड्यात ठेवले तर धनप्राप्तीचे मार्ग खुलतात.
तिसरा फायदा म्हणजे आरोग्य आणि दीर्घायुष्य. कासव दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. ज्यांना वारंवार आजारपण येते, घरात सतत एखादा सदस्य आजारी पडतो, त्यासाठी कासव ठेवणे उत्तम फायदा आहे. कासव घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करून आरोग्य सुधारते. चौथा फायदा म्हणजे मानसिक शांती. आधुनिक काळात ताणतणाव खूप वाढला आहे. माणूस शांत बसू शकत नाही, विचार सतत अस्वस्थ करतात. अशा वेळी घरात स्फटिकाचे किंवा मातीचे कासव ठेवल्यास मन शांत होते. ध्यानधारणा करताना जवळ कासव ठेवले तर मन एकाग्र होते. पाचवा एक फायदा म्हणजे शिक्षणात प्रगती. जर मुलांना अभ्यासात लक्ष लागत नसेल, त्यांचा आत्मविश्वास कमी होत असेल तर अभ्यासाच्या टेबलावर एक लहान स्फटिकाचे कासव ठेवले तर ते मुलांना एकाग्रतेचे अभ्यास करायला मदत करते. सहावा फायदा म्हणजे कौटुंबिक सौहार्द. घरात वादविवाद, भांडणे, गैरसमज सतत होत असतील तर हॉलमध्ये किंवा पूजाघरात कासव ठेवले तर वातावरण शांत होते आणि नातेसंबंध सुधारतात. सातवा फायदा म्हणजे करिअरमध्ये प्रगती. जर नोकरीत स्थैर्य हवे असेल, बढती हवे असेल किंवा व्यवसायात वाढायला असेल तर उत्तरेकडे पितळी किंवा धातूचे कासव ठेवणे फायदेशीर ठरते. आता कासव कुठे आणि कसे ठेवावे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. चुकीच्या पद्धतीने ठेवले तर त्याचा फायदा होत नाही, उलट त्रासही होऊ शकतो. जर धनप्राप्ती हवी असेल तर पितळी कासव पाण्याच्या भांड्यात ठेवून ते घराच्या उत्तरेकडील दिशेला ठेवावे. आरोग्यासाठी मातीचे किंवा लाकडी कासव हॉलमध्ये ठेवावे. मानसिक शांततेसाठी स्फटिकाचे कासव आपल्या शयनकक्षात किंवा अभ्यासाच्या टेबलावर ठेवावे. व्यवसाय वाढ हवी असेल तर ऑफिसमध्ये पितळी कासव उत्तरेकडे ठेवावे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कासव ठेवताना त्याला पाण्याचा स्पर्श असणे उत्तम मानले जाते. म्हणजे पाण्याच्या भांड्यात कासव ठेवले तर त्याची ऊर्जा वाढते. तसेच त्या भांड्यातील पाणी नियमित बदलावे. कासवाशी निगडीत काही धार्मिक गोष्टींचाही उल्लेख करावा लागेल. कृष्णाच्या द्वारकेत कासवाला शुभ मानले जात असे. भगवान विष्णूंचा कूर्मावतार तर आपल्याला माहीतच आहे. मंदिरे बांधताना पायथ्याशी कासवाची आकृती कोरली जाते, कारण ती आधारशक्ती आणि दीर्घायुष्याचे प्रतीक असते. त्यामुळे घरात कासव ठेवले तर ते मंदिरासारखे पवित्र वातावरण निर्माण करते. लोककथामध्ये असे म्हटले जाते की कासव ज्या घरात असतो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो, कारण लक्ष्मीला स्थैर्य आणि संयम आवडतो. म्हणूनच कासव ठेवले तर घरातून लक्ष्मी कधीही बाहेर जात नाही. याशिवाय फेंगशुईनुसार जर कासवाच्या पाठीवर नाणी ठेवली तर ते धनवृत्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे दुकानात किंवा तिजोरीजवळ नाण्यासह कासव ठेवले तर धनसंपत्ती वाढते. आता प्रश्न पडतो की खरे कासव घरात ठेवावे का? त्याचे उत्तर आहे नाही, कारण जिवंत प्राणी घरात कैदेत ठेवणे पाप मानले जाते, त्याचा त्रास होतो. त्यामुळे खरे कासव न ठेवता धातूचे, मातीचे, पितळी किंवा स्फटिकाचे कासव ठेवणे योग्य आहे. कासव ठेवताना श्रद्धा आणि विश्वास असणेही महत्त्वाचे आहे.
फक्त सजावटीसाठी ठेवले तर त्याचा काही उपयोग होत नाही, पण जर आपण श्रद्धेने, विश्वासाने आणि सकारात्मक मनोवृत्तीने कासव ठेवले तर त्याचे फायदे नक्कीच दिसून येतात. मित्रांनो, कासव ही एक साधी वस्तू नाही, तर जीवनातील स्थैर्य, दीर्घायुष्य, आरोग्य आणि संपत्तीचे प्रतीक आहे. ज्यांनीही आपल्या घरात श्रद्धेने कासव ठेवले आहे त्यांनी अनुभव घेतला आहे की त्यांच्या आयुष्यात हळूहळू बदल घडत गेले. काहींना नोकरीत स्थैर्य आले, काहींना व्यवसायात प्रगती झाली, काहींचे आरोग्य सुधारले, तर काहींच्या घरातील वाद संपले. आपणही जर आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू इच्छित असाल तर घरात कासव ठेवा, पण योग्य प्रकारे आणि योग्य दिशेला ठेवणे महत्त्वाचे आहे. कासव हे फक्त वास्तुशास्त्रीय उपाय नाही, तर एक आध्यात्मिक शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे श्रद्धेने ते घरात ठेवल्यास नक्कीच आयुष्य बदलते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.